साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
पैलवान माऊली जमदाडे, पैलवान पुष्पेंद्र आलमगीर यांच्या लढतीने जिंकले कुस्ती शौकीनांची मने. बांबवडे कुस्ती कमिटीच्या मैदानात निकाली कुस्त्या. बांबवडे तालुका पलूस येथील बांबवडे कुस्ती कमिटीच्या वतीने आयोजित केलेल्या कुस्ती मैदानात डबल हिंदकेसरी पैलवान पुष्पेंद्र आलमगीर याने हिंदकेसरी पैलवान भोला याच्यावर नागपट्टी डावावर विजय मिळवून प्रथम क्रमांकाचे 7 लाख रुपयांचे इनाम पटकावले. बांबवडे येथे जयभवानी उद्योग समूहाचे संस्थापक प्रकाश पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी बांबवडे येथे गावतळ्याशेजारी माळ रानावर भव्य कुस्ती मैदान 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित केले होते. या मैदानात अनेक लहान मोठ्या कुस्त्या लावण्यात आल्या. कुस्त्या पाहण्यासाठी कुस्ती शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांचे लक्ष लागून राहिलेल्या प्रथम क्रमांकाच्या डबल हिंदकेसरी आलमगीर व हिंदकेसरी भोला दिल्ली यांच्यामध्ये जोरदार लढत झाली. प्रेक्षकांचे या कुस्तीकडे लक्ष लागले होते. सुरुवातीला दोन्ही मल्लांनी ताकदीचा अंदाज घेऊन डाव प्रतिडाव टाकण्यास सुरुवात केली. मात्र डावामध्ये चपळ असणाऱ्या हिंदकेसरी पैलवान पुष्पेंद्र याने भोलाला नागपट्टी डावावर आसमान दाखवले आणि उपस्थित कुस्ती शौकीनांकडून टाळ्या घेतल्या. दुसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीत महान भारत केसरी माऊली जमदाडे आणि हरियाणा केसरी मंजित मैला यांच्यातील कुस्तीत जमदाडे यांनी एकलव्य डाव टाकून मंजित याच्यावर एकतर्फे एकलव्य डाव टाकून विजय मिळवला. त्यास उद्योजक प्रकाश पाटील यांच्याकडून 6 लाख रुपयांचे बक्षीस देण्यात आले. सर्वांचे लक्ष लागून राहिलेल्या लढतीत पैलवान भारत मदने बारामती यांनी सोनूदया हरियाणा केसरी याच्यावर अवघ्या काही मिनिटात विजय मिळवला. या चटकदार कुस्तीत मदने यांनी फ्रंट सालतू डाव टाकून चितपट केले. या कुस्तीला कुस्ती शौकीनांकडून चांगलीच दाद मिळाली. याशिवाय पैलवान सागर तामखडे, पैलवान सागर चौगुले, पैलवान शुभम कोळेकर यांनी प्रेक्षणीय कुस्त्या केल्या. तसेच विक्रम भोसले, सुरेश ठाकूर, सागर चौगुले, भरत पवार, जयदीप सिंग, विनय चने, गिरीश गोडसे, प्रवीण भोसले, पृथ्वीराज बोडके, प्रसाद सासने, शुभम पवार, दीपराज भोसले, स्वराज्य तामखडे यांच्यामध्ये चटकदार निकाली कुस्त्या झाल्या. तसेच रिया भोसले व वैष्णवी कुंभार ही महिला कुस्ती प्रेक्षणीय झाली. या कुस्ती मैदानाचे आयोजन उद्योजक स्वानंद पाटील यांच्यासह बांबवडे कुस्ती कमिटीच्या वतीने करण्यात आले होते.